महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. अनेक मंडळाची विविध उपक्रमाचे आयोजन केले आहे. सोलापूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होते. शिवजन्मोत्सव निमित्त शिवभक्तांसाठी आणि बंदोबस्तासाठी असणाऱ्या पोलीस बांधवांसाठी तसेच शहर जिल्ह्यातून येणाऱ्या शिवप्रेमींसाठी 21,000 शिवभक्तांसाठी शिवभोजनाचं आयोजन थोरला मंगळवेढा तालीम मंडळातर्फे करण्यात आलं आहे. शिवजयंतीच्या सोलापूर शहरात भव्य मिरवणुका निघतात. शहरातील हॉटेल बंद असतात. मिरवणूक पाहण्यासाठी आलेल्या शहर आणि जिल्ह्यातील शिवप्रेमींची गैरसोय होते, हे लक्षात घेऊन मिरवणुकीस फाटा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी शिवभक्तांना पोटभर जेवण देऊन शिवभक्तांना तृप्त करण्याचा उपक्रम थोरला मंगळवेढा तालीम वतीने मागील अनेक वर्षापासून सुरू केला आहे. सुरुवातीस 7,000 नंतर 11,000 शिवभक्तांनी भोजनाचा आस्वाद घेतला. या उपक्रमाचे संपूर्ण महाराष्ट्रभर कौतुक झाले आहे. मिरवणूक बंदोबस्तासाठी असलेल्या पोलीस बांधवांची बंदोबस्तावेळी होणारी जेवणाची अडचण लक्षात घेऊन पोलीस बांधवांसाठी स्वतंत्र व्यवस्था आयोजकांकडून करण्यात आली आहे. 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौकातील यात्री कॉटेज येथे बाजी अण्णा मठाजवळ टेबल खुर्चीवर शिवभोजन होणार आहे. सर्व शिवभक्तांनी याचा लाभ घ्यावा. यावर्षी 21,000 शिवभक्तांना भोजन देण्याचा संकल्प असल्याची माहिती थोरला मंगळवेढा तालीमचे आधारस्तंभ शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांनी केला आहे.
थोरला मंगळवेढा तालीम शिवजन्मोत्सव मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या या पत्रकार परिषदेस मी स्वतः नगरसेवक अमोल बाळासाहेब शिंदे, मंडळाचा पदाधिकारी, तसेच सागर शिवाजी महाराज पिसे, संतोष माळी, समीर लोंढे, अमोल कदम. या वर्षीच्या शिवजन्मोत्सवामध्ये मंडळाकडून जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्याची वार्ता आपल्याबरोबर करण्याकरता मी इथं आलेलो आहे. 21,000 लोकांना शिवभोजन, कारण मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागातून शिवजन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाची मिरवणूक बघण्याकरता सोलापुरामध्ये ग्रामीण भागातून युवक शिवभक्त येत असतात आणि तसेच त्याबरोबर हजारांपेक्षा जास्त पोलीस बांधव बंदोबस्तासाठी उपस्थित असतात. त्या दोघांच्या शिवभोजनाची व्यवस्था व्हावी म्हणून गेली 4 वर्ष झालं हा कार्यक्रम मंडळाच्या माध्यमातून आम्ही राबवतो. हे 5वं वर्ष आहे.
कुशल संघटक संकेत पिसे यांच्या नियोजनात हा उपक्रम होणार आहे. शिवभोजन कार्यक्रमाचं उद्घाटन राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या हस्ते शिवपूजन करून करण्यात येईल. याप्रसंगी पोलीस आयुक्त एम राजकुमार, सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले, शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, अक्कलकोट अन्नछत्र मंडळाचे अमोलराजे भोसले, दिलीप भाऊ कोल्हे, मनोजभाई शेजवाल यांच्यासह शहरातील मान्यवर तसेच अधिकारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे, अशी माहिती अमोल बापू शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सागर पिसे, संतोष माळी, अमोल कदम, समीर लोंढे हजर होते.